नमस्ते मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण आलो आहोत मायणी येथील मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा बोरकरांचा राहुले आलेला आहे, पिवळं वादळ म्हणून ज्याची ओळख आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले मायणी येथील मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. नाव काय आपलं दादा?
कोंबडमध्ये कोरे.
बरं, आणि कुणाला घेऊन आला आज?
जलवा घेऊन आलोय.
मित्रांनो, जलवा आलाय बघा. जलवाचं कसं काय नियोजन आहे?
जलवाचं आज घरची गाडी पळणार.
कुणाबरोबर पळणार आहे?
घरचीच गाडी.
घरची, पण दुसरा कोण? बै बैलाचं नाव काय दुसरं आहे?
काय बाजारावर बाबा.
भद्रा बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लाडू पण आलाय बघा मैदानामध्ये. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
माझं बाळासाहेब पवार.
गाव कुठलं दादा?
मिरज.
मिरज. आणि अं, बैलाचं नाव? लक्षा. नाव घरची काय नाव त्याचं दुसरं?
ह्यो पळणार आहे शेराबरोबर.
शेरान लक्ष, शेरान लक्ष पळणार आहे. चांगली मिरज, बरेच लांब आलाय म्हणायचं. हा मित्रांनो, हा शेरा आहे बघा, मिरजचा आहे.
तो शेरा.
हां, कुठल्या खांदीत दोन्ही पण दादा ही?
ह्यो डावी जाते, उजवी आहे.
बरं बरं, कायम घरचीच गाडी पळवता का?
पवन आणि शिवराज.
ते पण घरचीच गाडी पळणार. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रा काय रे?
नमस्कार.
नमस्ते, कोणाला घेऊन आला सर?
बाबा.
बाबा. बाबाचं गाव कुठलं रे?
कडाव कर्जत.
कडाव कर्जतचा बाबा आहे. आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे चांगलं नियोजन आहे, ते जे असंच आहे असं माही माहीत नाही आपल्याला, शाहरुख इनामदारनी केलेलं आहे.
अं, माहीत नाही. बरं बरं बरं, शाहरुख भाईने केलं.
हां हां, thank
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. अमोल दायगुडे.
बरं, आणि गाव कुठलं दायगुडे पण?
गुरसाई.
गुरसाळे. बरं, आणि को कुणाला घेऊन आला आहेस?
देवाबाई.
मित्रांनो, देवा पाहायला गुरसाळे. आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगलं आहे.
चांगलं आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, नखऱ्या पण आलाय बोसेचा. दादा नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज? बरं, लवकर आला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ससा पण आलाय. ससाचं गाव कुठलं रे? आळंदी. कसं काय नियोजन आहे सस्याचं? कुणाबरोबर पाळणार आहे काय? सर्किट बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लक्ष पण आलं. लक्षाचं गाव कुठलं पाहुणं?
पांगडी.
पांगरी. आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगलंच आहे आज.
चांगलं आहे का? बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, मानघर पारगाव शिरवळकरांचं वादळ सुद्धा मैदानात दाखल झालं आहे बघा. दादा नमस्ते, कसं काय आज नियोजन?
नमस्ते. चांगले.
चांगलं परफेक्ट नियोजन आहे का?
हो.
किती दिवसात ना आता बाहेर आलं?
नाही, परवा बिनजोडला मोरगावला पळाला त्याच्या आज.
त्याच्या आजच. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, पाचवडकरांचा भद्रा पण आलाय. भद्राचं कसं काय नियोजन दादा?
त्यांचे काय सेटने केले.
शेटणी केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. लिमकरांचा सुंदर पण आला बघा मित्रांनो. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक सचिन आप्पा वावरे माळशिरस यांचा साई सुद्धा आलाय मैदानामध्ये. कसं काय साईचं नियोजन आज?
साईज नियोजन आज एक नंबर आहे.
एक नंबर केलंय ना? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय तुझं?
आर्यन बोडके.
बरं, आणि कोणती कोणती बैल आणलीत आज?
आम्ही मिल्का शेड आणला आणि एक निशान.
निशान कोणा मिल्का शेट कोणाबरोबर पळणार, काय नियोजन?
मी घरचाच साज आहे.
घरचाच साधन. गाव कुठलं तुझं?
कोंडवे.
कोंडवे, बरंच लांब ना लागे.
हो.
चल शुभेच्छा तुला. मित्रांनो, आयकॉनिक पण आलाय. आज कोणती कोणती बैल आणली आहेत अजून?
आयकॉनिक आणि कैलास.
कैलास. आयकॉनिकचं कसं काय नियोजन आहे?
घरचीच गाडी.
आयकॉनिक आणि कैलास पळणार. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बिजल्या पण आलाय. मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल सुद्धा मैदानात दाखल झालाय. मित्रा नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज?
नमस्कार. नियोजन आहे आमची गाडी.
तांडव आणि बादल पळणार आहे. मित्रांनो, तांडव आणि बादल पळताना दिसणार आहे. दादा चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रॉकी पण आला. रॉकीचं गाव कुठलं दादा? मोगराळे. कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आहे की रायफलच्या मालकाचा सतपाल.
अं, सत शिरसवडीचा सतपाले.
सतपाल आहे रात शिर शिरसवडीचा.
वा वा, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
चाल, thank you.
मित्रांनो, पिस्तूल पण आलाय बघा, आपण पाहू शकता. नांदे मुळशीकरांचा हा पिस्तूल आहे बघा. अं, मित्रा, कसं काय नियोजन आहे आज? काय बाबांनीच केलंय नियोजन.
नियोजन केलंय भावानी तर.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गिरवीकरांचा रुद्रा पण आलाय आणि इकडं पाहू शकता तेजा सुद्धा दाखल झालाय. कसं काय आज नियोजन?
काय चांगलं नियोजन केलं.
होय, तेजा कोणाबरोबर काय?
तो इथला बैल आहे गावातला.
बरं, आणि ते रुद्रा?
रुद्रा ती त्यांचा घरचा बरं सांडू मिस्त्री.
बरं, त्यांच्याबरोबर नियोजन आहे. चांगलं नियोजन केलं म्हणायचं. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक हेमंत दादा भेटलेले आहेत. दादा नमस्ते, काय कसं नियोजन आहे आज, कुणाला घेऊन आला?
नमस्कार. आज नियोजन चांगलं हरण्या घोटचा सर्जा आहे.
मित्रांनो, हिंद केसरी हरण्या आलेला आहे मैदानामध्ये आणि आज घोटच्या सर्जाबरोबर नियोजन करण्यात आले. अं, पहिल्यांदाच पळती गाडी दादा?
पहिल्यांदाच गाडी मुंबईला आम्ही नाव सोडलेलं होतं, पण दोन तीन मैदान आम्हाला जोड नसल्यामुळं मग आम्ही रिटर्न गेलेलो होतो.
हां,
ते कधी पळवले.
बरं बरं. काय वातावरण कसं आहे?
वातावरण एकदम मस्त गार आहे, बैलांना पळण्याचा मोसम आहे.
अं, मुंबईतनं आला का आता? हा मुंबईवरूनच.
मुंबईवरूनच आलो, पुसेगावला वस्तीला होतो आणि बंडू नाना सोमनाथ हे सर्व तिथं आलेले.
आम्ही तुमच्या इन्स्टाला रील्स पाहिल्या, तिकडे हरण्याचं जंगी स्वागत केलं.
हो, ज स्वागत म्हणजे मित्रमंडळीनेच केलेलं आहे आणि चांगल्यापैकी केलं.
हां
आणि पूर्वीचं जी एक जी रील व्हायरल हो होतो ती थारच्या मैदानाची आहे, पण आम्ही आमच्या घरगुती पद्धतीने चांगला त्याचा ऑप्शन केलेला आहे.
हां हां. हम्म. अं, ताईंनी पण त्याचं औक्षण करून घरी स्वागत केलेलं, पण व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता.
ताई मैदानाला आल्याच्या नंतर ज्या पण दिवस ती घरी बैल गेल्याच्या नंतर तिला आरती आणि त्याला एक चपातीची खाऊ घातल्याशिवाय आम्ही त्याला दावणीला बांधत नाही.
बरं बरं. पहिल्यांदा त्याचं हे केलं जातं, त्याला नैवेद्य दाखवला जातो इथे.
हो, नैवेद्य दाखवूनच.
आणि आता मित्रांनो, हे पाहू शकता आपला सगळ्यांचा आवडता लाडका हिंद केसरी हरण्या सुद्धा मायणीच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे. घोटच्या सर्जाबरोबर तो आज पळताना दिसणार आहे. मित्रांनो, कोंडव्याचा मिल्खा पण आलाय आणि ह्याचं नाव काय मित्रा?
निशान.
काय?
निशान.
निशान. निशान पण आलाय बघा. बिल्लाचं गाव कुठलं हो? चोरगेवाडी. कसं नियोजन आहे आज बिल्लाचं? काय
काय घरची गाडी.
घरची गाडी कोणाबरोबर दिसेल पळताना?
वजीरभर.
वजीर बरोबर पळताना दिसेल.
हा, आणि स्वर्गे.
तुमचं नाव काय शेठ? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, कलेडोनकरांचा सुंदर पण आलाय. दादा नमस्ते, आपलं नाव काय दादा?
प्रताप शेठ निकम.
बरं, आणि आज कसं काय नियोजन आहे सुंदरचं?
आज मोठा पायरा केला आहे.
होय, मोठा म्हणजे कोणाबरोबर दिसेल पळताना?
तुमचा बैल आहे बाबा. सुंदरच आहे दुसरा.
दुसरा पण सुंदर आहे, पण कुठला सुंदर आहे? वाघिरीचा सुंदर आहे. बरं, चांगलं नियोजन केलं आहे दादा. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, ज्याची आपण अं, बऱ्याच दिवसापासून आतुरतेनं मैदानामध्ये येण्याची वाट पाहत होतो, तो लारा सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. नमस्ते, काय म्हणता, आज कसं नियोजन दादा?
मस्त आहे. हाय हाय केलंय नियोजन.
होय, किती दिवसात ना आता आलाय ला- लारा मैदानामध्ये?
आणला एक महिना, महिना दीड महिना.
महिन्याच्या गॅपने आलेला आहे बघा. बऱ्याच दिवसातनं लारा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. चल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, वजीर पण आलाय. वजीरचं गाव कुठलं? पळसगावचं आहे. कसं नियोजन आहे आज? बिल्ला बरोबर पाळणार आहे. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तिरकवाडीचा सिकंदर पण आलाय. कसं आहे नियोजन आज सिकंदरचं?
सिकंदर आणि बादल आहे दुधेबाईचा.
बादल कुठला? दुधबावीचा बादल आणि सिकंदर पळणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, लक्ष पण आलाय मैदानामध्ये आणि पलीकडच्याचं नाव दादा?
त्याचं नाव लक्षात येते.
हा, लक्षात येते तीस आणि हा नुसता लक्षाच का?
लक्षात येते. लक्ष.
बरं, कसं नियोजन आहे आज या लक्षाचं? कसं नियोजन आहे?
या लक्षात आहे रुद्र बरोबर.
रुद्रा बरोबर आणि
ते साई बरोबर.
साई बरोबर आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, साखरवाडीचा बावऱ्या सुद्धा आलाय मैदानामध्ये. दादा, कसं काय नियोजन आहे?
बरोबर आहे.
महबूब कुठला?
वांगीचा.
वांगीचा महबूब आणि साखरवाडीचा बावऱ्या आपल्याला पळताना दिसणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
शिवकरांचा सर्जा.
मित्रांनो, धाराशिवकरांचा सर्जा पण आलाय. धाराशिवमध्ये कुठं राहता?
धाराशिव देवाली. आपण विंग मध्ये उतरलाय, कराड विंग मध्ये उतरलाय आपल्यापाशी.
विंग कराड विंगमध्ये. कोणाबरोबर नियोजन आहे आज?
अमित पाटलाच्या टिटवी.
टिटवी बरोबर आहे. बरं बरं, अमित शेठ पाटील यांच्या टिटवी बरोबर पळताना दिसणार आहे हा. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि वकल झालेत बघा. सिकंदर पण आलाय. पांडेकरांचा हिंद केसरी सोन्या सुद्धा आलाय. मित्रांनो, पेडगाव मैदानातील अं, एक नंबरचा मानकरी आहे हा. आज कसं काय नियोजन आहे दादा?
वाघवाडीचा.
वाघवाडीच्या रोमन म्हणजे हिंद केसरी रोमन बरोबरच पळताना आपल्याला दिसणार आहे.